नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे गुरुवार, दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज पाहूयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. पण मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर एकशे पस्तीस गाडी आवक आहे. आवक ही कमीच झालेली आहे. पण मित्रांनो, सध्या कांद्याला बाजारभाव हा खूपच दिवसापासून पाहतोय आपण, खूपच कमी मिळतोय. मित्रांनो, याला जबाबदार सरकार आहे का व्यापारी आहेत का आडतदार आहेत का जे कमी किमतीमध्ये खाणारे मतदार ग्राहक हे जबाबदार आहेत? कारण मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसापासून पाहतोय कांदा दहा रुपयाच्या पंधरा रुपयाच्या वरती जात नाही. मित्रांनो, साधी पाण्याची बाटली घ्यायला गेलं तर वीस रुपयाचं पाणी ही फुकट. मित्रांनो, पाणी फुकट असतं तर त्याला वीस रुपये द्यावे लागतात एका बॉटलसाठी एक लिटरच्या. पण आपला कांदा जर पाहिला तर मित्रांनो, पाच रुपये ते दहा रुपये किलो जर कांदा जात असेल तर मित्रांनो, आपला कांदा आपण किती कष्ट करून क- कांदा पिकवतो. जसे की अ, लागवड असेल, भरपूर सारं कष्ट करावं लागतं. मित्रांनो, एक किलो कांदा तयार करण्यासाठी आपल्याला वीस रुपये खर्च करतो, पण पाणी बॉटलसाठी मित्रांनो, पाणी बॉटल भरण्यासाठी फक्त एक रुपया नाही तर दोन रुपयेसुद्धा खर्च येत नाही. पण मित्रांनो, त्याला बाजारभाव जर पाहिला बाटलीला तर वीस रुपये मिळतो. वडापाव हा एक घ्यायला गेला तर वीस रुपये मिळतो, पण आपला कष्ट करून कांदा पिकवलेला त्याला पाच रुपये भाव मिळतोय. पाहूयात मित्रांनो, मोठा कांदा दिसतोय, साडेबावीस दिसतोय, तेवीसशे रुपयाने अ, गेलेला आहे. मित्रांनो, कांदा थोडा मोठा दिसतो होता, त्यामुळे तेवीसशे रुपयाने गेलेला आहे. दाखवतो मित्रांनो कांदा जवळून. अ, शेतकरी मित्रांनो, कांदा थोडा मोठा आहे आणि क्वालिटी आहे, त्यामुळे त्याला तेवीसशे रुपये भाव गेला आहे. पहिल्यांदा मित्रांनो, निलाव हे आता सुरू झाले आहेत, त्यामुळे आणखीन पाहूयात काही वाढ होते का. अ, पाचशे रुपयाने हा कांदा गेला आहे मित्रांनो. गोलटी आहे पण काळी पडलेली आहे. चाळीमध्ये मित्रांनो भरपूर सारा दिवस कांदा हा पडून राहिल्यामुळे अ, कमी गेलेला दिसतोय, काळा पडलेला आहे, पाहू शकता मित्रांनो. पुढे मोठे कांदे जे आहेत, क्वालिटी कांदा आहे, त्याचा आपण लिलाव हे पाहणारच आहोत. पण अ, सध्या सुरुवातीला ह्या हलक्या कांद्याचा लिलाव चालू आहे. आठशे रुपयाने गेलेला आहे. हा पण अ, मित्रांनो काळा पडलेला कांदा आहे, पाहू शकता. अ, मोकळ साईज आहे, साडे पंधराशे रुपये चालू आहे. मित्रांनो, आज अ, शेतकऱ्याच्या डोळ्यात अ, पाणी आहे, याला जबाबदार कोण आहे? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? हे मित्रांनो, आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि असंच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सतराशे रुपयाने गेला आहे. मोकळ साईज कांदा दिसतोय, थोडी क्वालिटी बरी आहे.
पुढे गोल्टीचा निलाव चालू आहे, चौदाशे रुपये चालू आहे, पंधराशे रुपये गेलेला आहे, पंधराशे रुपयाने गोल्टी गेलेला आहे. मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर दिवाळीच्या तोंडावरती बाजारभावामध्ये जर सुधारणा जर झाली तर येणाऱ्या काळात सुद्धा बाजारामध्ये सुधारणा होऊ शकते. पण मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसापासून पाहतोय बाजारामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणा नाही. पण काल एक दोन रुपयाने थोडी सुधारणा पाहायला मिळते. पाहूयात आज काही सुधारणा होते का. मित्रांनो, इथे एक मोठे कांदा वक्कल आहे, पाहूयात आणि दुसऱ्या आरतीवाल्याकडे जाऊयात.
वेंकटेश वेंकटेश चौबीस రెండు కొన్నాయి चौबीस साढ़े चौबीस నడు చौदह चौदह साढ़े चौबीस साढ़े चौबीस साढ़े चौबीस साढ़े चौबीस साढ़े चौबीस तेरा पकड़ा तेरा साढ़े चौबीस
साडे चोवीस रुपये चालू आहे. कांदा तर भरपूर सारा मोठा दिसतोय आणि क्वालिटी पण आहे, पाहू शकता. साडे चोवीस रुपये चालू आहे.
साढ़े चौबीस ये सात साढ़े चौबीस साढ़े चौबीस
साडे चोवीस रुपयाने कांदा हा गेलेला आहे, पाहू शकता मित्रांनो. कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, याची सुद्धा थोडी थोडी पत्ती थोडी काळी दिसते, तरी चांगला गेला साडे चोवीस रुपयाने. वक्कली मोठा आहे, तेरा गुण्याचा वक्कल आहे, पाहू शकता. वक्कली मोठा आहे मित्रांनो. गोल्टी तेराशे काहीतरी गेली, सतराशे रुपये चालू दिसतोय.
सत्रह सौ सत्रह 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 सौ सत्रह सौ सत्रह सौ क्वालिटी है, क्वालिटी है, सत्रह सौ सत्रह सौ सत्रह सत्रह
सतराशे रुपये चालू आहे. मित्रांनो, कांदा थोडा मीडियम साईज आहे, पत्ती थोडी जरा हे दिसते, काळी पल्ली दिसते. ओके, जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे आहेत एक दोन मोठ्या कांदे वकल, ते पाहूयात आपण आणि पुन्हा आपण लाल नवीन कांदा आणि पांढरा कांदे लिलाव पाहणार आहोत. त्यासाठी एक दोन मोठ्या कांदे वकल पाहूयात गाऊज यांच्याकडे.
मित्रांनो, पंधराशे रुपये गेलेला कांदा दाखवतो जवळून.
दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार, दो हजार.
अ, कांदा क्वालिटी दिसतोय आणि मोकळ साईज कांदा आहे, मीडियम साईज आहे. दोन नंबर म्हटलं तरी चालेल.
दोन हजार.
दोन हजार रुपयाने अ, गेलेला आहे.
दोन हजार.
ओके. आणि मित्रांनो, हा जो कांदा पाहताय तुम्ही, हा पंधराशे काहीतरी गेला. गोल्टीचा निलाव चालू आहे, साडे तेराशे रुपये. मित्रांनो, पुढे दोन आहेत मोठ्या कांद्याचे वक्कल पाहूयात आणि अ, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. पांढऱ्या कांदा निलाव पाहूयात आणि नवीन लाल कांद्याचे लिलावही पाहूयात. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक नक्की करा.
सतरा, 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 ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, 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 एकोणीस, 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 एकोणीस,
दो पाकिट कहाँ फाड़ते हो?
एकोणीस, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, पंद्रह, पंद्रह.
अ, पंधराशे रुपयाने गोल्टी गेले आहे. मित्रांनो, पुढे एक मोठ्या कांदा वक्कल आहे, पाहू शकता. त्याचा लिलाव पाहूयात आणि आपण अ, आता पुढे कलटे आणूयात.
पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार, दो हजार. हाँ, दो हजार, दो हजार. कोणी शेतकरी? दोन हजार, दो हजार. एम चिके. चौदा, पंधरा, पंधरा, पंधरा.
ओके मित्रांनो, दोन हजार रुपये गेलेला आहे. जाऊयात मित्रांनो आपण आता दुसऱ्या आडत्यावेळी. भरपूर वेळ झाला, आपण इथंच पाहत होतो उन्हाळ कांद्याचे लिलाव. आता आपण पांढऱ्या कांद्याचे आणि लाल कांद्याचे लिलाव हे पाहूयात. मित्रांनो, इथं लाल कांद्याचा लिलाव जो आहे तो अ, झालेला आहे. आपण पुढे पाहूयात लाल कांद्याचा लिलाव. क्वालिटी दिसतोय सध्या लाल कांदा सुद्धा.
मित्रांनो, इथं हिरा ट्रेडरचाही निलाव चालू आहे. इकडं कदमानाचा पण निलाव चालू आहे. कदमानाकडे एक दोन वकलचे लिलाव पाहूयात आणि हिरा ट्रेडर्स यांच्याकडे पण जाऊयात. कदमानाचा लिलाव चालू होतोय. मित्रांनो, डागेल खराब कांद्याचा लिलाव चालू आहे. पाचशे रुपये चालू आहे. कांदा पत्ती गेलेला आहे, काळा पडलेला आहे, पूर्ण पत्तीच नाही ह्याला. सहाशे रुपये चालू आहे. डागील खराब कांदा आहे, सातशे रुपये चालू आहे. आणि मित्रांनो, इथं मित्रांनो हिरा ट्रेडर्सचा पण इथं निलाव चालू आहे. हिरा ट्रेडर्स यांच्याकडून पाहूयात आपण.
हॅलो, गोल्टीला ओनली गोल्टीला पाच पाच ली.
मित्रांनो, गोल्ट कांदा आहे, साडे तेराशे रुपये चालू आहे. साडे बाराशे रुपये चालू आहे. ओके, सॉरी, पाहूयात वाढतोय का. तेराशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे. साडे तेराशे रुपये कदमाना यांच्याकडे चालू आहे. मित्रांनो, कांदा थोडा कसा दिसतोय तुम्हाला? पावणे चौदाशे रुपये चालू आहे. कांदा याचा कलर जो आहे तो मट्ट झालेला आहे, म्हणजे कलर डाऊन झालेला आहे आणि चौदाशे रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा जरी असला तरी त्याचा कलर जो आहे तो मट्ट झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो कांदा हा कमीने गेलेला आहे. मित्रांनो, पांढऱ्या कांदा लिलाव पाहूयात. साडे अठराशे रुपये चालू आहे. पांढरा कांदा आहे आणि गोल्टा आहे, व्हाईट ओनियन. मित्रांनो, पांढऱ्या कांदा थोडी मागणी जास्तच आहे, त्यामुळे याला भावसुद्धा चांगला मिळतो.
एकोणीसशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, आणखीन पांढरा कांदा लिलाव पाहूयात, पण सध्या जो लाल नवीन कांदा आहे त्याचा लिलाव चालू आहे. मित्रांनो, अ, लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहूयात आणि पुन्हा आपण पांढऱ्या कांद्याकडे जाऊयात. अडीचशे रुपये चालू आहे. लाल नवीन कांदा आहे. अडीचशे रुपये चालू आहे. लाल नवीन कांदा आहे. तीनशे रुपये लहान चिंगळी कांदा गेलेला आहे. कुठलं?
बीजापुर.
बीजापुर. अच्छा अच्छा, तुम्हारा है प्याज कर्नाटका जिल्हा? नहीं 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 नहीं,
कैमरा
वो वो लाइट है लगता है. सव्वा पाचशे रुपयाने अ, गोल्टी गेलेली आहे लाल नवीन कांद्याची. आणि मोठा कांदा काय रेट जातोय बघूयात.
वो नौ सौ पंचानवे को पाँच.
सव्वा सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये लाल नवीन कांदा हा चालू आहे. ओके शेतकरी मित्रांनो, सव्वा सहाशे रुपयाने लाल नवीन कांदा हा अ, गेलेला आहे. मित्रांनो, लाल कांद्याला सध्या मागणी ही कमीच आहे, कारण त्याला अ, खराब झालेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हा कांदा जो आहे तो कर्नाटकमधला लाल नवीन कांदा आहे. मित्रांनो, अ, पांढऱ्या कांद्याचा लिलाव पाहूयात आपण आता. अ, जाऊयात. पांढऱ्या कांदे लिलाव हे नोबेल ट्रेडिंग कंपनी याच्याकडे चालू झालेले आहेत.
उसामा उसामा.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सव्वा बारह, सव्वा बारह, साढ़े बारह,
हाँ चलो, white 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 white.
पौने तेरह, तेरह, तेरह सौ रुपये, तेरह सौ.
देखो शेठ, माल देखो. हाँ, ये बोलो.
हाँ बोलो, बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, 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 साढ़े चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह, पौने पंद्रह,
अरे माल है शेठ, माल है.
एक अंदर है सलीम, अंदर है, अंदर ही लेने हैं. हाँ चलो, बोलो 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 जी.
सोलह, हाँ, सोलह सौ रुपया, सोलह, सव्वा सोलह, सव्वा सोलह, सव्वा सोलह, सव्वा सोलह सौ रुपये, सव्वा सोलह सौ रुपये.
सव्वा सोळाशे रुपयाने पांढऱ्या कांद्याची अ, गोल्टी गेलेली आहे.
हाँ, तीन सौ, चार सौ, पाँच सौ, पाँच सौ नब्बे, हाँ, दो सौ, तीन सौ, चार सौ,
हाँ, उसमें डाल रहे हैं. हाँ चलो, बोलो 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 जी.
हाँ, दो सौ, दो सौ हाँ, दो सौ, तीन सौ, चार सौ, पाँच सौ, पाँच सौ सलमान, पाँच सौ, छः सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ अलीम भाई.
हाँ ये बोलो, ये बोलो, ये बोलो. माल क्वालिटी क्वालिटी माल एक नंबर. मार मार
अ, ओके शेतकरी मित्रांनो, आज पांढरा कांदा जर पाहिला चोवीसशे पंचवीसशे रुपयेपर्यंत हा वक्कल एक गेलेला आहे पंचवीसशे रुपयाने. याच्यावरती पांढऱ्या कांद्याला भाव हा नाही. मित्रांनो, जाऊ शकतो एक दोन ठिकाणी क्वालिटी कांदा जिथं आहे पांढरा त्याला चांगला बाजारभाव आणखीन वाढ मिळू शकतो एक दोन लॉट. पण मित्रांनो, आज उन्हाळा कांदा जो आहे क्वालिटी मोठा अशा कांद्याला आज बाजारभाव जर पाहिला तर चोवीसशे साडेचोवीसशे रुपयापर्यंत एक वक्कल गेलेलं पाहायला मिळते आपल्या लिलावामध्ये लाईव्हच्या. आणि मित्रांनो, जो लाल कांदा आहे तो थोडा अ, खराब झाला होता, त्यामुळे सव्वा सहाशे रुपयांनी काहीतरी गेलेला आहे. आणि ए- एक ठिकाणी मित्रांनो आपल्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये नाही पण तिथं चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत लाल नवीन कांदा हा जो क्वालिटी आहे मोठा आहे अशा कांद्याला मिळत आहे. पण एक दोन लॉट मित्रांनो, आज उन्हाळा कांद्यामध्ये थोडी सुधारणा आहे आणि लाल कांद्यामध्ये आहे ही परिस्थिती आहे, पांढऱ्या कांद्यामध्ये थोडी घसरण पाहायला मिळते आहे. मित्रांनो, ही होती आज कांदा बाजारभावाची परिस्थिती. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीचं. धन्यवाद.